नमस्कार. येत्या सोमवारपासून अर्थात 5 ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होत आहे. त्या संपूर्ण महिन्यात आपण शिव उपासना करणार आहोत. पण शिवकृपेस आपण पात्र आहोत की नाही हे कसे ओळखायचे ते पाहू. देवाधिदेव महादेवाला आपण म्हणतो, कारण ते केलेले भक्तीने लवकर संतुष्ट होणारा देव आहे. शिवभक्ती साधी सोपी आहे. महादेवाच्या आपल्या भक्तांकडून फार अपेक्षा नाहीत. भक्त जे काही मनोभावे देतात त्याचा ते आनंदाने स्वीकार करतात, म्हणून त्यांना भोलेनाथ असे म्हणतात. त्याची आपण उपासना करतो, पण त्याची कृपा होत आहे की नाही ते ओळखायचे संकेत जाणून घेऊ. शिवपुराणानुसार जेव्हा भगवान शिव एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतरंगात एक आवाज सतत राहतो. मानसिकरित्या ती व्यक्ती शांत असते, संकटातही डगमगत नाही की घाबरत नाही. अशी स्थिती अनुभवणे म्हणजे शिवकृपा प्राप्त होणे. नंदी बैलाचे दर्शन. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला नंदी महाराज म्हणजे शांत बसलेला बैल दिसला तर त्या कामाच्या पूर्ततेसाठी तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळाला आहे असे समजण्यास हरकत नाही. अशा वेळी नंदी महाराजांना नमस्कार करून पुढे जावे. जर स्वप्नात तुम्हाला शिवमंदिर दिसत असेल तर नक्कीच हे शुभ घटनेचे संकेत आहेत. शिवलिंग दिसणे हे कृपादृष्टीचे लक्षण आहे आणि नंदीवर स्वार झालेली शिवमूर्ती किंवा शिव पार्वती गणेश यांची एकत्र मूर्ती दिसली तर ते संसार सुखाचे लक्षण आहे असे समजावे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.